त्या प्रकरणात त्या या अगोदरचे काही गुन्हे होते त्या प्रकरणामध्ये गुन्हे दाखल करून घेतले गेले नाहीत गुन्हे जवळची होता आणि त्यामुळं जे आता मोकाच्या अंतर्गत जे आक्षेप घेतला गेला होता लोकांच्या वकिलाने त्यामुळं काही गुन्हे जे आहेत रेकॉर्डवरती आले गेले नाहीत असं मला वाटतं निदर्शनात तसंच आलेलं आहे सगळ्यांच्या यांची एवढी मोठी दहशत होती की यंत्रणाच यांच्या नावावर चालायची सगळी यंत्रणा आहे तीही यांचे हात म्हणजे हातची भावली झालेली होती आणि हे स्पष्ट झालेलं आहे वेळोवेळी तुम्ही काही कॉल रेकॉर्ड ऐकलेले आहेत तुम्ही काही रेकॉर्ड बघितलेले आहेत पहिले ते समोरच आलेलं आहे सगळ्यांचे की ह्याची कशा पद्धतीने धसेत होती आणि ह्यांनी सिस्टीमला कसं हातात घेतलं होतं हे स्पष्ट झालेलं आहे नाही आता साहजिकच आहे की पदाचा पण आधार घेता येत ते आणि दुसरी गोष्ट म्हणजे या केसमध्ये जे आरोपी आहेत हे मुख्य सगळे आणि ह्याला सगळ्यांनी ज्यांनी मदत केली त्या लोकांना आता असं वाटायलं आहे त्यांचा भास असा झाला आहे की आता आपण एवढ्या मोठ्या गुन्ह्यामध्ये मदत करून जर आपल्याला शासनाने पोलीस यंत्रणेने काही ते केलं नाही तर आपण आता अजून असे गुन्हे करू शकतो असं माझं मत आहे वैयक्तिक आणि ते ते मत एकदम बरोबर आहे हे जे गुन्हेगारीच्या माध्यमातून जे अर्थकारण केलं गेलं जे अफाट पैसा कमवला गेला जे सगळ्या खंडने आहेत जे दोन नंबरचे धंदे आहेत तुमचा पैसा जो ह्यांच्याकडे आहे त्यातून सगळं चित्र आहे ते आता वेगळं सांगायची गरज नाही की हा फौजपाटा कुठून आला कोणी आणला कोण कसं येतं आहे आम्ही कसे येतो ते कसे येतात हे सगळं स्पष्ट आहे याचा विचार देखील जे पक्षश्रेष्ठी आहेत किंवा जे काही ह्यांना समर्थन करणारे त्या लोकांनी घेतला पाहिजे संघटित गुन्हेगारीच आहे त्याचं तुम्हाला ऑफिशियली उत्तर देतो की आत्तासुद्धा मी प्रामुख्यानं म्हणतो जे पदाधिकारी आहेत पक्षाचे त्या पक्षाच्या कार्यालयात ह्या सगळ्या मिटिंग व्हायच्या आता देखील पक्षाचे कार्यालयातले काही लोक ज्यांच्याकडे पद आहेत तालुक्याचे लाडकी बहिणी योजनेचं पद आहे जे जवळीक आहे ह्यांच्यासोबत हे सगळे लोक ह्या कोर्टाच्या एरियामध्ये किंवा कोर्टात प्रामुख्याने येतात म्हणजे हे किती मोठं जाळं आहे आणि हे जाळं कोण तोडू आहे आणि कुणी तोडलं पाहिजे याचं उत्तर वारंवार मी दिलेलं आहे की माझी विनंती आहे आपले जे आपल्या राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा अजितदादाला आज हात जोडून विनंती आहे की आरोपींचं समर्थन करणाऱ्या लोकांना कमीत कमी पदावर ठेवू नका त्यांना पदावर पदमुक्त करा आणि यांना आरोपीच्या टोळीमध्ये सामील होत्या मग त्यांना जो कायदा आहे तो कायदा बघून घेईल त्यांना काय करायचं पण आता सध्या तरी ह्या लोकांवर सगळ्या कारण का वारंवार बघितलेलं आहे आपण ह्यांनी बॅनर लावलेले आहेत ह्यांनी गाड्याही ताणलेल्या आहेत आणि आपण वेळोवेळी वेड़ हे सगळं सांगतो परंतु ह्याच्यावर गांभीर्यानं कोणी बघत नाही आहे लक्ष देत नाही त्याची खंत वाटते माझी प्रतिक्रिया अशी आहे की जे आरोपी आहेत आरोपींचे जे वकील आहेत आरोपींचे वकील, आरो वकील ते आरोपी कसे नाहीत की ह्यांना जामीन कशामुळे दिला गेला पाहिजे यावर युक्तिवाद करत होते त्यावर हे आरोपी कसे आहेत आणि यांनी कसा गंभीर गुन्हा केलेला आहे यावर त्याला जोरदार प्रत्युत्तर हलिकंड साहेबांनी दिलेलं आहे जे सरकारी वकील आहेत आणि आता या सगळ्यांची ऑर्डर पुढची जी तारीख पडलेली आहे तीस त्या दिवशी हे आपल्याला कळेल हे सगळं चित्र बघितल्यानंतर ताकद किती मोठी आहे यांची किती मोठे आरोपी होते हे काय करू शकतात ते आरोपी सिद्ध झालेत आरोपी येत आणि ह्यांच्या मागं कोण आहे जे कोणी समर्थन करते हे कोण आहेत हे स्पष्ट झालेलं आहे परंतु ज्या पद्धतीनं माझ्या भावाला यांनी संपवलेलं आहे ही जी कोर्टात केस आता दर्ज झालेली आहे किंवा या कोर्टात जे चार्जशीट आता फ्रेम होईल पुढच्या तारखेला अशी आम्हाला अपेक्षा आहे त्याची याच्यातून कुणीही सुटणार नाही याला नियती कुणा तिथं कुणालाही सुटू देणार नाही आणि आमची हीच अपेक्षा आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि तो मिळेल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो